इथून पुढचे आयुष्य कार्यकर्त्यांसाठीच. संजय काका पाटील. तासगावात संजय काका पाटलांचा कार्यकर्ता संवाद मेळावा, त्याला तुफान गर्दी. कार्यकर्ते आणि सहकारी यांच्या प्रेमामुळेच विविध पदावरती काम करण्याची संधी मला प्राप्त झाली. परमेश्वराच्या कृपेने सांगली जिल्ह्यामध्ये भरपूर विकासात्मक कामे मला करता आली. गेल्या तीस वर्षापासून निस्वार्थीपणे कार्यकर्त्यांनी माझे राजकारण उभे केले. महाराष्ट्रामध्ये असे जीवाभावाचे कार्यकर्ते क्वचितच एखाद्या नेत्याला लाभले असतील, त्यापैकी मी एक स्वतःला भाग्यवान समजतो. तुमच्या ऋणातून मी उतराई होऊ शकत नाही. यापूर्वीही कार्यकर्त्यांसाठी मी जास्तीत जास्त वेळ देऊन काम करण्याचा प्रयत्न केला आणि इथून पुढच्या काळामध्ये सुद्धा माझे आयुष्य माझ्या या जीवाभावाच्या कार्यकर्त्यांसाठी पूर्वीपेक्षा अधिक क्षमतेने आणि अधिक तत्परतेने पूर्ण वेळ देऊन काम करण्याची मी माझी भूमिका आज तुमच्या सर्वांच्या साक्षीने जाहीर करतो, असे प्रतिपादन माजी खासदार संजय काका पाटील यांनी केले. इथून पुढे कार्यकर्ते हाच माझा पक्ष अशी भूमिका संजय काका पाटील यांनी व्यक्त केली. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर तासगाव कवठे महाकाळमधील संजय काका पाटील समर्थकांनी आयोजित केलेल्या संवाद मेळाव्यात माजी खासदार संजय काका पाटील बोलत होते. यावेळी बोलताना युवा नेते प्रभाकर बाबा पाटील म्हणाले, इथून पुढच्या काळात नेता म्हणून नव्हे तर तुमचा सहकारी म्हणून तुमच्या खांद्याला खांदा लावून काम करणार असल्याची भूमिका माझी असेल. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका करत मी उपलब्ध राहणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते.
तन मन धन अर्पण सगळं करून संजय पाटील तुमच्या बरोबर असेल हा विश्वास तुम्हाला देतो. पक्ष, चिन्ह, सत्ता, पैसा, संस्था काही नसताना आपण संघर्ष केलाय. आता तर तुमचं एवढं मोठं बळ आहे. एकोणीसशे पंच्याण्णव सालच्या विधानसभेला आबा उभारले, डॉक्टर भाऊ डॉक्टर भाऊ आबा उभारले होते, दिनकर आबा. फार मोठ्या फरकानं आपला पराभव झाला. सत्त्याण्णव साली जिल्हा परिषद लागली. आज सांगतो, अवताडे नावाचे, आदाटे नावाचे आपल्याकडे तहसीलदार होते. त्या तहसीलदारांच्याकडे मार्केट कमिटीला बिनविरोध केलं म्हणून मी रागानं अर्ज दिला आणि दोन ठिकाणी नाव वाचता कामा नये असा आदेश होता. मी तासगावातलं नाव कमी करा, कारण संघर्ष आपल्याला करायचा आहे. त्यावेळी काही कार्यकर्त्यांनी सांगितलं मार्केट कमिटीला कॉम्प्रोमाइज करूया.
कार्यकर्त्यांची संवादाची बैठक आयोजित केली होती. त्या बैठकीच्या दरम्यान जवळजवळ सत्तर ऐंशी कार्यकर्त्यांनी आपापल्या भावना व्यक्त केल्या. आमची सूचना कुणावरही टीका टिप्पणी न करता आपल्या भावना व्यक्त करा. कार्यकर्त्यांची भूमिका ही निश्चितपणानं कार्यकर्त्यांनी व्यक्त केली. उद्याच्या काळामध्ये उद्याच्या काळामध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका आणि महानगरपालिका या निवडणुकीच्या निमित्तानं कार्यकर्त्यांची बैठक बोलवली होती. कार्यकर्त्यांनी अतिशय ठामपणानं सांगितलंय की आपल्या कार्यकर्त्यांना ज्याच्यातून न्याय मिळणार आहे, ज्याच्यातून नेत्याचा आणि कार्यकर्त्यांचा सन्मान राहणार आहे, स्वाभिमान जपणार आहे, अशा बरोबर आपणाला कुठलीही भूमिका घ्यायला अडचण नाही. आजच्या परिस्थितीमध्ये आम्ही या तालुक्याची आघाडी तासगाव आणि कवठे महांकाळ या माध्यमातून लढण्याचा विचार केलाय. काही पक्षाच्या नेत्यांचे फोन आलेले आहेत, निरोप आलेले आहेत, त्यामुळं त्यांच्याशी या सगळ्या प्रक्रियेशी बोलणं झाल्यावर लवकरात लवकर त्यांच्याशी कार्यकर्त्यांना पुन्हा काही प्रमुख मंडळींशी चर्चा करून तो निर्णय करतोय. आजची घडी, आजच्या स्थितीला पाहिलं तर आपण आघाडीच्या माध्यमातून निश्चितपणानं आमच्या तालुक्यापुरतं तासगाव आणि कवठे महांकाळ यापुरतं पुढे जाण्याचा निर्णय आम्ही घेतलेला आहे.
काय नाव काय नावाने काय काय नावाने राष्ट्रवादीकडून तुम्ही विधानसभा लढली होती, आता राष्ट्रवादी पक्षात तुम्ही आहे का?
विकास आघाडी.
आणि जर असाल तर मग ही आघाडी आणि
दीपक, आता एवढ्या वेळ तुम्ही चार तास भाषणं ऐकली. मी आज कार्यकर्ता हाच पक्ष मानून काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं कुठल्या पक्षात आहे नाही याचा विचार नाही. कार्यकर्ते जे म्हणतायत तो माझा पक्ष असेल, ही माझी भूमिका आहे.
तुम्ही वारंवार सांगत होता.